घेऊयात Maharashtra Live. Uddhav Thackeray यांचं निवासस्थान असलेल्या Matoshree बंगल्याच्या बाहेर आज काही Drone हे घिरट्या घालत असताना दिसले. मात्र Matoshree च्या बाहेर Drone दिसल्यामुळे ठाकरेंवरती Drone च्या माध्यमातून कुणी नजर ठेवत नाहीये ना अशी शंका निर्माण झाली आहे. यानंतर प्रशासनाची धावपळ सुरू झाली. एबीपी माझानं ही बातमी लावून धरल्याच्या नंतर अखेर प्रशासनाला जाग आली. एबीपी माझाच्या बातमीनंतर अखेर पोलिसांनी Drone च्या घिरट्यांविषयी खुलासा देखील केलाय. पॉड टॅक्सीसाठी MMRDA कडून सर्वेक्षणासाठी Drone चा वापर करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. Drone सर्वेक्षणासाठी पोलिसांकडून MMRDAनं परवानगी घेतली होती असंही त्यांनी स्पष्ट केलं आणि यानंतर सर्वांनी सुटकेचा श्वास घेतलाय. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, पदाचा गैरवापर करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका रोहित पवारांनी स्पष्ट केली आहे. दरम्यान फडणवीस आल्यापासूनच राज्यामध्ये जमीन घोटाळे सुरू असल्याचा निशाणा देखील त्यांनी लगावला. तर Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर Eknath Shinde देखील भाजपकडून टार्गेट केलं जाईल असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
जर तुम्ही कुठलीही गोष्ट इलिगल करत असाल, मग तुम्ही सत्तेतल्या नेत्यांची नातेवाईक असू द्या, विरोधातल्या नेत्यांचे नातेवाईक असू द्या, नाहीतर व्यावसायिक असू द्या, नाहीतर तुमचं सरकारशी कुठेही घेणं देणं नाही. जर तुम्ही इलिगल गोष्ट करत असाल तर मग तुमच्यावर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्या बाबतीतली शहानिशा झाली पाहिजे. करून वोट चोरी करूया जमिनीची लुटमारी असं या सरकारचं ब्रीद वाक्य तिथं झालेलं आहे. आणि गुन्हेगारांना जामीन आणि नेत्यांना जमीन अशा विषयाचं सरकार या राज्यामध्ये तिथं आलेलं आहे. पूर्णपणे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार, या भ्रष्टाचारासाठी जबाबदार आहे. हे सगळं जर कोणाच्या काळामध्ये सुरू आहे ते फक्त आणि फक्त Devendra Fadnavis हे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याच काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचा तो व्यक्ती असेल तर त्या बाबतीत कुठेही कारवाई होत नाही, पण कुठेतरी मुख्यमंत्र्यांना नाहीतर भाजपला एखाद्या नेत्याचा खेळ खेळायचा आहे नाहीतर गेम करायचा आहे त्याच्यावरच लगेच कारवाई तिथं होत. गुन्हेगारांना जामीन आणि नेत्यांना जमीन अशा विषयाचं सरकार या राज्यामध्ये तिथं आलेलं आहे. पूर्णपणे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार, या भ्रष्टाचारासाठी जबाबदार आहे. हे सगळं जर कोणाच्या काळामध्ये सुरू आहे ते फक्त आणि फक्त Devendra Fadnavis हे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याच काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे.
दरम्यान सुप्रिया सुळे यांनी Parth Pawar यांच्याबाबत केलेले वक्तव्य हे भावनिक असल्याचे रोहित पवारांनी म्हटलंय. तर Sharad Pawar यांच्या भूमिकेला रोहित पवार यांनी देखील दुजोरा दिलाय.
हे बघा, भाऊ म्हणून, आत्या म्हणून, आजोबा म्हणून आपण एक वेगळी भूमिका एका व्यक्तीबद्दल त्या ठिकाणी घेऊ शकतो, पण राजकीय एक आमदार म्हणून, राजकीय एक विरोधक म्हणून आपल्याला वेगळी भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागते. त्यामुळे सुप्रियाताईंनी भूमिका देत असताना सहसा आपण जर बघितलं असेल तर ज्या आई असलेल्या महिला असतात त्या थोड्या भावनिक असतात आणि त्या दृष्टिकोनातून सुप्रियाताई जेव्हा अचानक आपण सगळ्यांनी त्यांना तो विषय विचारला तेव्हा त्या भावनिक झाल्या, पण नंतर त्यांनी योग्य राजकीय भूमिका घेतली आणि पवार साहेबांनी तो स्पष्टपणे राजकीय भूमिका तिथं घेतलेली आहे. आणि आम्ही पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही पवार साहेबांच्या विचाराने काम करणारे लोक आहोत.
पुण्यामधल्या मुंढवा जमीन घोटाळ्याच्या प्रकरणामधली आणखी एक अपडेट ABP माझाच्या हाती लागली आहे. निलंबित करण्यात आलेला तहसीलदार सूर्यकांत येवले हा मुंढवा भागामधल्या जमीन Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीला मिळवून देण्यासाठी गेले अनेक महिने प्रयत्न करत होता आणि याचे पुरावे ABP माझाच्या हाती लागले आहेत. तहसीलदार सूर्यकांत येवलेनं सर्वात आधी ही जागा महार वतनदारांची आहे आणि ते भोगवटा भरण्यासाठी तयार असल्यामुळे त्यांना ती जागा परत देण्यात येत आहे असे पत्र जून महिन्यामध्ये बोटॅनिकल Survey ऑफ इंडिया या संस्थेला दिलं आणि ही जागा तात्काळ रिकामी करायला सांगितलं. राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडणाऱ्याला लाख रुपयांचं बक्षीस देईल. बच्चू कडू यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता खळबळ उडाली आहे. विखेंनी कर्जमाफी केलेल्या वक्तव्यावरून कडू आक्रमक.